मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना प्रत्येक कुटुंबामध्ये एक कॉमन गोष्ट असते की आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये एक नवीन कल्चर आलेलं आहे की बाल्या बाल्याची माय बाली आणि 10 बाय 10ची खोली. बऱ्याचदा काय होतं की आपल्या कुटुंबामध्ये आपण सगळेजण धावपळीचं किंवा व्यस्त जीवन जगत असतो आणि व्यस्त जीवन जगत असताना आपण आपल्या कामामध्ये मशगूल असतो आणि असं मशगूल असताना मग आपण काय करतो की आपली जी काही नात्याचं जे काही वलय आहे किंवा नात्याची जी काही साखळी आहे किंवा परस्पर संवादाची जी काही नाती आहेत आपली, तर ही नाती कुठेतरी आपण कमी करत आहोत. म्हणजे आपण जास्तीत जास्त मोबाईलमध्ये एंगेज झालेलो आहोत आणि नात्या गोत्याचा पसारा जो आपल्याला दिसतो तर तो कुठे दिसतो? फक्त सावरण्याच्या ठिकाणी आणि लग्नाच्या ठिकाणी. भरमसाठ लोकांना आपण जमा करतो, त्याच्या मागे फक्त आपली एकच मानसिकता असते की त्या नात्या गोत्याचं आपल्याला काही घेणं देणं नसतं. तिथं फक्त आपल्याला आपली उत्सवप्रियता दाखवायची असते की समाजामध्ये मी कसा प्रतिष्ठित आहे. आपल्याकडे जर एखादा कुंकवाचा छोटासा कार्यक्रम जरी असला किंवा वाढदिवसाचा कार्यक्रम जरी असला तरी मला या नेत्यानं कशा शुभेच्छा दिल्या किंवा माझ्या लग्नासाठी नेत्यांनी कशी हजेरी लावली, ह्या गोष्टी आपण बरोबरी जपत असतो. एवढंच काय की आपल्या कुटुंबातल्या एखाद्या कर्त्या माणसानं जर फाशी घेऊन आत्महत्या केली तर त्याच्या मरणाचा उत्सव सुद्धा आपण साजरा करतो. आमच्यासारख्याच्या हातामध्ये माईक दिला जातो आणि तिथं आम्ही हुशारकीनं सांगत असतो की आयुष्य जगत असताना कसं जगलं पाहिजे, कसं नाही जगलं पाहिजे आणि मग हा कसा माणसाचा पसारा त्यानं जमा केला. कारण अशा आत्महत्या करणाऱ्या माणसाचं सुद्धा आपण त्या स्मशानभूमीमध्ये कौतुक करतो. कशासाठी करतो आपल्याला माहित नाही, कारण जीवनाला कंटाळलेला माणूस जो आत्महत्या करतो ना, तर त्याला आम्ही माणूस म्हणणार नाही. आत्महत्या करणं हे धार्मिक दृष्ट्या पापही आहे आणि कायदेशीर दृष्ट्या सुद्धा तो गुन्हा आहे. या गोष्टीला आम्ही कधीच मान्यता देणार नाही. त्याला उलट आम्ही पळपुटा म्हणू आणि त्याचा गवगवा करायचा नाही करायचा तो ज्याचा त्याचा विषय आहे. दुसरीकडे आपण संस्कृती सांगत असतो, परंपरा मांडत असतो, त्यातून पायंडे निर्माण करत असतो. मग ते चुकीचे आहेत, बरोबर आहेत, कशासाठी आहेत, याची चिकित्साच कोणी करत नाही. आणि कोणी करायचा प्रयत्न केला तर तो देवविरोधी आहे, धर्मविरोधी आहे किंवा देवाधर्माच्या विरोधात बोलतो किंवा आमच्या समाजाच्या विरोधात बोलतो, त्याच्या घरावर नको ते दगड नेण्याचे प्रयत्न आपण करतो. स्मशानामध्ये आपण ज्यावेळेस आपण एखाद्याला सावरण्यासाठी जातो तर त्या ठिकाणी आपण लंबीलचक भाषणाची एक पद्धत अवलंबवलेली आहे. मग ते गरीबाचा असो, श्रीमंताचा असो, कोणाचाही असो, की त्या ठिकाणी भले मोठे 4-6 लोकांची भाषणं आपण ठेवतो, याद्या वाचतो की या या ठिकाणी. ती स्मशानामध्ये काय मान्यवर पावण्याची जागा असते का? ती दुःखाचं ठिकाण असतं की आपल्या कुटुंबातला कोणीतरी गेलेला असतो, त्या दुःखातून आपल्याला सावरायचं असतं आणि त्या दुःखाला कुठंतरी विसर पाडायचा असते, म्हणून ते प्रयोजन असतं. पण या ठिकाणी सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बरं, काही काही बरेच बहादर आहेत की या ठिकाणी शोक संवेदना प्राप्त झालेल्या आहेत.
अरे ते कधी आपलं हागणदारीत बी नाव काढत नाहीत होते नेते, आणि ते कशाला शोक संवेदना देतील? बरं देतील कशाला, तर त्यांना मतदानासाठी देतील. त्यांचा आपला काय संबंध आहे? कशाला त्याची शोक संवेदना स्वीकारता? त्यांनी काय केलं आपल्यासाठी? तुमच्या आमच्या पोराची लग्न जुळत नाही तर एखाद्या आमदाराने एखादा वधूवर परिचय मेळावा ठेवला? कुठं महाराष्ट्रामध्ये 288 हे विधानसभेचे आमदार आहेत आणि विधान परिषदेचे वेगळेच. एखाद्या आमदारानं वधूवर परिचय मेळावा ठेवला. बुलढाण्याला जसं ते मानस फाउंडेशन नावाचे सदगृहस्थ, आम्ही त्यांना देवमाणूस म्हणतो, 75 विधवांचं त्यांनी लग्न लावलं. शंकर बाबा पापळकर नाव ऐकलं असेल, सिंधुताई सपकाळ नाव ऐकलं असेल. आणि आपण काय करतो? आमचे नेते काय करतात? तुमच्याकडे अनाथ मुली आहेत का? गरीब घरच्या मुली आहेत का? हे प्रश्न आपण त्या विवाह संस्थेला विचारत असतो. कशाला त्यांचं नाव घ्यायचं आपण? लग्न जुळत नाही तर मग त्यांच्याकडे जायचं ना. अहो, सरकार नावाची जी व्यवस्था आहे, तर सरकार नावाची व्यवस्था तुमच्या आमच्यासाठी काय करते की पळून जाणाऱ्या मुला मुलींसाठी त्यांचा खून हत्या होऊ नये म्हणून सेफ हाऊस उभारते. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सेफ हाऊस उभारलं, पोलीस संरक्षणामध्ये त्यांचं संरक्षण केलं जाईल आणि त्याच्यावर लाखोचा खर्च करते. मग याच सरकारनं जर आंतरजातीय विवाह जर प्रत्येक तालुक्यात असा मेळावा ठेवला किंवा न्हावी समाजातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर ती धनगर कुणबी समाजातील मुला मुली सोबत पालक आणि मुलगा मुलगी दोघेही तयार असतील तर त्याला आमचं सरकार 15 लाख रुपये हे व्यवसायासाठी देईल. मात्र त्याच्यासाठी अट राहील की जर समजा ते व्यवस्थित एक वर्षभर संसार करत असतील, त्यांच्या संसार वेलीवर एखादा अपत्य फुलत असेल किंवा 2 वर्ष त्यांचा संसार सुखाचा चालत असेल तर त्याच्यानंतर ते पैसे त्यांना काढता येतील, उद्योग व्यवसायासाठी वापरता येतील, शेळ्या घेतील, बकऱ्या घेतील, म्हशी घेतील. उगीच कलेक्टरनं गावात यायचं, आमदारानं गावात यायचं आणि शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायाकडे वळलं पाहिजे. अरे त्या अकला आहे का आम्हाला, तुम्ही कशाला अक्कल सांगता? शेती कशी करावी ही नागरडीपासून तर पीक काढणीपर्यंत आम्हाला सगळं कळतं, परंतु तुम्ही आमच्या हातात काहीच ठेवलेलं नाही. आम्ही ज्या शेतामध्ये राबतो, खपतो, शेतमाल पिकवतो, त्या शेतीचं जेवढं आम्हाला नॉलेज आहे ते तुम्हाला थोडी असणार आहे. परंतु नाही, तसं नाही. इथली व्यवस्थाच तशी आहे की शेतमाल शेतकरी पिकवतो, बाजारात विकायला नेतो आणि तिथं त्याचं मोलभाव ठेवणारा, त्याचं गुणवत्ता ठरवणारा, त्याचा दर्जा ठरवणारा दुसराच कोणीतरी चोट्टा असतो. ही इथली व्यवस्था आहे कृषीप्रधान देशाची. या कृषीप्रधान देशामध्ये आपण जागतिक महासत्ता म्हणून मिरवत असताना या देशामध्ये शेतकऱ्याला स्वतःची ओळख दाखवण्यासाठी किसान ID card काढावं लागतं. हे या देशाचं दुर्दैव आहे असं आम्ही मानतो. बाकी आमच्या बोलण्यातून भक्तांना राग येत असेल तर त्याबद्दल दिलगिरीही व्यक्त करतो. मात्र हे असे राग येण्याचे प्रकार अलीकडच्या काळामध्ये खूप वाढलेले आहेत की फक्त आम्ही मागं त्या 18 सप्टेंबरला सरकारनं एक GR काढला की लाडक्या बहिणींना eKYC केली पाहिजे, बंधनकारक आहे. कशासाठी केली पाहिजे? फक्त त्याच्यातून काय पडताळणी केली की आधारला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी 125-125 रुपयानं आमच्या बायाला आधार कार्डच्या सेंटरवर पाठवलं आणि तिथं 125-125 रुपयानं वसूल केले आणि हजारो कोटी रुपये त्याच्यातून कमावले इथल्या आमच्या सरकारनं. त्याच्यातून साध्य काहीच झालं नाही. आणि त्यावेळेस आम्ही एक लेख लिहिला की आमच्या या शेतकऱ्यानं कृषीप्रधान देशामध्ये कधी बैलाच्या तोंडाला कधी मुचकं पण लावलं नाही, त्या शेतकऱ्यानं कधी खळ्यावरचं माथेरे पण जमा केलं नाही, जाणी जोशी गारुडी भारुडी कधीच दाराबाहेर पाठवला नाही, त्याच्या हातात काही ना काही दिलंच नाहीच देता आलं काही तर शिळी भाकर तरी निदान टोपल्यातली आपल्या दिली, घासातला घास त्याला दिला, ही आमच्याकडे दानवृत्ती आहे. आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही लाचार बनवलं, आगतिक बनवलं, केवायसीच्या या कागदाच्या त्या कागदाच्या लाईनीत तुम्ही उभे करता. ही कुठली सिस्टम आहे आमची? ही कुठली व्यवस्था आहे? आम्ही कुठल्या सरकारबद्दल बोलत नाही, आम्ही कुठल्या पक्षाबद्दल बोलत नाही, मात्र ही इथले जे राजकीय व्यवस्थेनं तुम्हाला आम्हाला जे काही गुलाम बनवलेलं आहे अलीकडच्या काळामध्ये, तर त्याच्यामुळे हे मुला मुलींची लग्न जुळत नाहीत. ही इथला व्यवस्थेचा दोष आहे. ही व्यवस्था बदलली पाहिजे. जो अलीकडच्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये फॅसिझम स्वीकारलेला आहे, तर तो फॅसिझम आपल्याला कुठेतरी नाकारावा लागेल, तो कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा बॅक टू बेस यावा लागेल. आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा या राजकारणी लोकांचं लांगुल चालन करणं, त्यांना मोठेपणा देणं बंद करा. राजकारण्याकडून मी स्वतः पत्रकार आहे, 10 लाख रुपयाच्या जाहिराती वर्षभरात घेतो, पण कधीच त्यांच्या मागे पुढे मिरवत नाही. शेतकरी आहे, शेतीविषयी मला स्वतःच्या व्यवसायाविषयी स्वाभिमान आहे, मला स्वतःविषयी अभिमान आहे. असे कुणाकडे लाचारासारखे हात पसरण्याची सवय सोडून टाका. हे ज्यावेळेस तुम्ही कराल तर त्यावेळेस स्वाभिमानानं जगायला शिकाल, तर त्यावेळेस आपले या लग्न आपोआप जुळायला सुरुवात होईल. प्रत्येक कुटुंबामध्ये आज एक दोन कुटुंबाच्या फरकाने मुली आहेत, मुलींची संख्या कमी नाही, त्या मुलींना लग्न करायचीच आहेत. आणि ज्यावेळेस आपण परस्पर संवादाचं नातं वाढवू, वृद्धिंगत करू, तर त्यावेळेस आपोआप संवाद वाढले की आपल्यातील आपुलकी वाढेल, आस्था वाढेल आणि आस्था वाढल्याच्या नंतर आपोआप लग्नासाठी लोक तयार होतील. सध्या लोकांचा समाजव्यवस्थेचा एकमेकावरचा विश्वास उडालेला आहे, विश्वास राहिलेला नाही. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की मी जर या घरी अनोळखी ठिकाणी जर माझी मुलगी दिली तर उद्या जर माझा जावई दारू प्यायला शिकला तर मी काय करायचं, माझ्या मुलीनं काय करायचं. दोन लेकरं घेऊन आज समाजामध्ये अशा अनेक मुली आहेत की ज्यांचं वय 25 ते 30 त्या दरम्यान आहे, अपत्य एक एक पदरामध्ये आहे किंवा काहींना दोन दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी असेल किंवा दोन अपत्य आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ते आपलं पांढरं कपाळ आहे तर कथिया रंगाच्या टिकलीनं झाकण्याचा प्रयत्न करतात की समाजाच्या वाईट नजरा आपल्याकडे पडू नये. आणि या बँकेचे चक्र, त्या बँकेच्या चक्रा, या कार्यालयाच्या चक्रा, त्याच्यामध्ये ह्या मुलींचं आयुष्य व्यतीत होत आहे. पदरामध्ये एक दोन अपत्य असल्याच्यानं त्यांना दुसरं लग्नही करता येत नाही. अशी विचित्र अवस्था या समाजाची झालेली आहे. वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. हे असे अनेक विसंगत वास्तव आहेत, अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.